याचं परेडचं पूर्ण व्हिडिओ झाले ना?
पूर्ण नाही सर.
सर्वांचे आवडते आणि लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार
सर, थोडं मागे या.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, maharashtra राज्य या ठिकाणी स्मृतिस्तंभास अभिवादन करतात. maharashtra राज्य संजयजी शिरसाट साहेब या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करताना आपण बघत आहोत. खरंच सर्व मान्यवर पापळकर सर आणि माननीय पोलीस आयुक्त प्रवीणजी पवार.
ज्यांनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्या या मराठवाड्याला मुक्त करण्याकरता खूप मोठ्या प्रमाणात लढा उभारला, रजाकारांच्या जुलमातून या मराठवाड्याला मुक्त केलं. या ठिकाणी उपस्थित असलेल्या स्वतंत्र संग्राम सेनानींचं अभिवादन करतो, हुतात्म्यांना श्रद्धांजली देतो. मराठवाडा मुक्ती दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासनं या ठिकाणी शुभेच्छा देत महाराष्ट्राच्या औद्योगिकरणाचा पुढचा टप्पा आणि पुढचं मॅग्नेट हे छत्रपती संभाजीनगर आणि जालना आणि त्यासोबत DMICचा कॉरिडॉर होणार आहे. आज ते आपल्याला सत्य होताना दिसत आहे. मराठवाड्याच्या हिताकरता आणि मराठवाड्याच्या प्रगतीकरता आम्ही.